आता तर मलाही मजा यायला लागली गाईज. असं दे पॉवर, ये बात. अरे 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 अरे. आला दुसरा आला, दे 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 दे. आपणच जिंकणार आहोत, Hridharth हारते. नाही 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 नाही, चिटिंग आहे.
तुम्ही चीटिंग करत आहे.
नाही, चिटिंग आहे.
नाही, मीच.
कधी कधी नाही का लहान मुलांसोबत पण लहान व्हावं लागते गाईस, मजा येते, थोडस इंटरेस्टिंग वाटते कधी कधी.
पप्पाची हेल्प तर केलीच नाही.
सकाळचे 7:45 झाले आहे गाईस आणि बाहेर बघता तो ऊन पण मस्त कडक खाली, एकदम जबरदस्त वाली कडक. आणि ह्या कडक ऊनमध्ये आपला कडकसा ब्लॉग स्टार्ट करूया. आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. एक पार्सल बोलवलं होतं, हे पार्सल आलेलं आहे. आता बघू याच्यात काय आहे, तर मला माहिती आहे, तुम्हाला दाखवतो आता काय आहे याच्यात. हे दोन डिओज आहे जे मी बोलवले होते, थोडे स्वस्तात पडले म्हणून बोलवून घेतले. फ्लिपकार्टवर थोडा ऑफर चालू होता. तर बियर्डोचे आहे. आता कसे आहे काय माहिती नाही, तर फक्त हार्ड नाही असायला पाहिजे, मला हार्ड आवडत नाही. हे पहिल्यांदा ट्राय करून राहिलो या कंपनीचे, बघू कसे राहील आता तो. तर गाईज आता चहा आली आहे, चहा पिऊन घेतो आधी, मग चेक करतो कसे आहे तर ते. गाईज आता तुम्हाला माहिती आहे सप्टेंबर महिना चालू आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये काही नवीन नवीन फळं चालू होते. त्यातलंच आता सीताफळ हा जो फळ आहे आता यायला लागलाय मार्केटमध्ये. आणि आपल्या घरचे पण तुम्हाला एक मी एक वेळा झाड दाखवलं होतं, त्या झाडाला पण आपले सीताफळ लागले, पण ते पिकाचे आहे. आता याची जे आलेले आहे, मी फर्स्ट टाइम माझा ह्या सीझनचा मी टेस्ट करून बघून राहिलो. छान गोड आहे, मजा येते. पण हे काढून टाकायलाच मला खूप त्रास येते. गाईस बघा याची नाही का टीव्ही पाहण्याची नाही का स्टाईल, झोपून आहे आणि टीव्ही बघून राहिला, काय करणार. तेव्हा याची टीचर आली. ए अमृता पहा ना, याची टीचर आली ना, आली ना, पहा ना.
नाही आहे.
उल्लू बनाया बडा मजा आया, उल्लू बनाया बडा मजा आया.
मला माहित होतं. मला माहित होतं.
चिडला पा, चिडला पा, हा चिडला पा. ते जे टीव्ही मध्ये चालू आहे ना, फायटिंग चालू आहे, त्याला वाटते मी पण तसंच, म्हणजे मी तिथंच आहो म्हणून. म्हणून तो बघा कसा आता जंप मारत मारत नाही का तसं आहे. बघा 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 बघा, हा हा हा. <laughs> तेव्हा पुन्हा करायला लागला, पुन्हा करायला लागला. ए रिदा तिकडे, इकडे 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 तू. ए रिदा तिकडे, कोणता आहे त्याच्यातला तुझा सांग.
हा वाला. मग तुला असं वाटते तू खेळून राहिला म्हणून? आ, असं काहून? मग तू दुसऱ्यांनाही तसंच मारते ना. हा, ए Hridharth, मी काहीतरी म्हणत आहो ना तुला. तुला तसं करून का वाटते? हम्म, सांग ना.
काहीच नाही.
काहून काहीच नाही सांगता?
काहीच नाही, पूर्ण काहीच नाही.
काहून काहीच नाही?
काहून लोक विचार.
काहून नाही विचारू? कुठं रडत आहे? रडत आहे की फायटिंग खेळत आहे?
फायटिंग खेळत.
हा, अरे गेला, हारला गे तुझा, हारला हारला.
दुसरा येतात.
नाही नाही, हारला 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 तुझा, हारला हारला रे Hridharthचा, हारला रे, हारला Hridharth हारला. गाईज, पहिले म्हणे इकडला आहे म्हणे, आणि मग नंतर तो हारल्यानंतर काय म्हणते, मी ह्या टीम मध्ये होतो म्हणून. चल चल, असं थोडी होते. हार गया Hridharth, हारला पा. आधी कसे आहे गाईज नाही का, आम्ही माझ्याकडे पहिले PS2 होता, काय मजा यायची गेम खेळायला. मग आता हे गेम नाही खेळत, हे नाही का युट्यूबवरच बघूनच नाही का एन्जॉय करते आणि हे असे एन्जॉय करते. बघा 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 कशी एन्जॉय करते. कोणती टीम आहे तुझी आता? कोणती टीम आहे? चला गाईज, आता आपण बघू Hridharth हा जिंकते का हारते. आता Hridharthची हे टीम आहे हे वाली, आणि आपण हे टीम पकडू. हा, बघू कोण जिंकते. तर ये पॉवर दिया, ये मार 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 मार. अरे मारत असते ना अरे. अरे बापरे, आला वापस, आला वापस.
नाही, दुसरा आला.
नाही नाही, आता देते मार. अरे रे रे रे, हारते रे, आपण हारतो का काय रे? आता तर मलाही मजा यायला लागली गाईज. असं दे पॉवर, ये बात. काय होतं ते, काय होतं Hridharth? हे काय शिल्ड आहे? अरे बापरे, तुला इतकं समजते का? तू खेळलाय गेम हा? कुठं खेळला?
मम्मीच्या मोबाईलमध्ये डाउनलोड.
असं. कोण जिंकला? अच्छा, Hridharth जिंकला, Hridharth जिंकला.
यस.
तर तू तिकडे पाहून बोलशील तर कसं होणार आहे?
मी ह्या टीम मध्ये आहो तरी पण.
त्या टीम मध्ये आहे? नाही झालं.
1, 2, 3.
गाईज, हे बाई नाही का सबस्क्राईब वाढवण्यासाठी काय करून राहिली.
8, 9, 10, 11, 12, 13.
हा. इतक्या लोकांना पाठवलं म्हणते. अरे पण त्यांनी ते सबस्क्राईब होऊन आहे का आपल्याकडे?
20, 20,
नाही, मग ते केलंच नाही त्यांना. हा, घे घे घे.
मी ह्या टीम मध्ये आहो.
हो हो हो, ठीक आहे ना. इस बार यावेळेस तू हारणार आहे, यावेळेस तू हारणार आहे बघ नक्की.
माझ्याकडे शिल्ड आहे. घे, मार लगेच.
कसा जिंकशील? कसा कसा जिंकशील सांग ना, कसा जिंकशील?
जिंकेन मी.
कसं?
तरी करून जिंकेन.
इकडे इकडे येऊन सांगा मला, तसं समजत नाही, तसं समजत नाही ना Hridharth.
ये.
आ, तसं समजत नाही. काय म्हटलं?
मी कसे तरी करून जिंकून घे.
हो का? अरे गाईस, पुन्हा आपण हारलो, Hridharth जिंकला. अरे बापरे.
चुनरी तेरी जमकडी तुला मी,
असं असं इकडे आम्हाला ऐकून आलं का म्हटलं तू?
चुनरी तेरी जमकडी. आता आपण मीच.
हो का? Hridharth रडायला लागला. त्याच्या मागे रिझन सांगू का? अमृता मला मोबाईल दाखवायला लागली, मला नाही का त्याच्यात काही गोष्टी दाखवायला लागली, तर त्याच्याकडनं आमचं अटेन्शन, माझं अटेन्शन हिच्याकडे गेलं, तर त्याला त्याच्यात क्युरियोसिटी झाली.
आता पण मीच जिंकणार आहोत, मीच जिंकणार आहोत.
न न न न करताय. मी बघतच नाही ना, मी तर मम्मीचा मोबाईल बघून राहिलोय. <laughs> आला आला आला. नाही, आपल्या पोरासोबत टीव्ही एन्जॉय करून राहिलो, कधी करत तर नाही, आज एन्जॉय करून राहिलो, त्यालाही छान वाटत आहे. हा मग आता कोण? तू कुठे आहे पण? तू कुठे आहे याच्यातला?
अरे.
हा ब्लू वाला तुझा आहे, तो शील्ड घेऊन आहे तो.
हो, ब्लू वाला.
आणि रेड वाला कोणाचा आहे मग?
रेड वाला पप्पाचा.
रेड वाला पप्पाचा आहे का? म्हणजे हारते तो पप्पाचा, जिंकते तो Hridharthचा. हा
आता तुम्ही थोडीशी साईड वाचली आहे.
चांगला आहे, चांगला आहे, म्हणजे जिंकते ते. हो, अरे तुझी थोडीशी हेल्थ वाचली आहे. थांब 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 थांब.
अम्मा,
अरे रे, अरे दे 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 दे. अरे रे रे रे, हारली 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 ती पोरगी. कोण जिंकते गाईज? आता इंटरेस्टिंग मजा आहे त्याची, दोघांची हेल्थ कमी आहे, कोण जिंकते बघू. ए गाईज, पुन्हा Hridharth जिंकला. क्या बात आहे.
थोडीशी साईड वाचली.
का इतकुशीच हेल्थ बाकी होती गाईज, इतकुशीच हेल्थ बाकी होती. आणि जे अपोजिशन होती त्याची चांगली हेल्थ बाकी होती, पण तरी तो जिंकला, म्हणजे Hridharth जिंकला आहे ना. हॅपी का?
हॅपी. आता दुसरा.
किती किती गेम आहे रे, किती गेम आहे. आता कोण आहे तू?
आता मी हे सावलं.
हो का? म्हणजे त्याला किती इंटरेस्ट येऊन राहिला ना गाईज माझ्यासोबत, म्हणजे तो बोलत पण आहे आणि मी अगर थोडेसे तिकडे तिकडे बोलायला लागलो ना तर त्याला नाही का राग यायला लागला.
या मस्त. अरे यार,
माझ्या दादा तो म्हणजे वाटते मी त्यांच्यासोबत खेळून राहिलो आहे. हा हा, बापरे, अरे बंद झालं, अरे बंद झालं, ऍड आली. <laughs> ए इस बार Hridharth हार गया, Hridharth हारला. अरे आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो.
त्या साईड मी होतो.
हो तर तोच हारला ना तो.
नाही, मी त्याच्या टीम मध्ये होतो.
हा, आता हे चिटिंग आहे गाईज, हे चिटिंग आहे, हे चिटिंग आहे.
ना, मी इकडे होतो, इकडं.
नाही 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 नाही, चिटिंग आहे.
तुम्ही चीटिंग करत आहे.
नाही, चिटिंग आहे.
नाही, मी
कधी कधी नाही का लहान मुलांसोबत पण लहान व्हावं लागते गाईस, मजा येते, थोडस इंटरेस्टिंग वाटते कधी कधी.
पप्पाची हेल्प तर केलीच नाही.
घरात कोणीच नाही, आम्ही एकटाच आहो, मला सोडून सगळेजण कुठे गेले? तर मी बघितलं हे सगळे जण कुठे आहे माहित आहे? सांगू तुम्हाला? सगळे जण नाही का दुकानात आहे. बघा मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, पुरे जण इथं येऊन आहे आणि घरात कोणीच नाही.
फोन घ्या इकडं.
हा, हे काय झालं?
आहे ना.
हे काय चोरलं?
हे ठेवून द्या.
करून ठेवा लागते.
हे नाही नाही, हे ठेवून द्या.
ए ए ए ए.
नाही नाही, हे ठेवून द्या. नाही, ठेवून द्या हे. नाही, ठेवून द्या हे. आता मी चाललो आहे बाहेर, थोडं पार्टी बिटी आहे, तर त्या पार्टीचा ब्लॉग जमला तर नक्की काढेल मी, कारण की समोरच्या व्यक्तींची पण इच्छा राहिली पाहिजे ब्लॉगमध्ये येण्याची, म्हणून अगर इच्छा असेल तर नक्की काढेल, नाही राहिलं तर मग मी भेटतोच तुम्हाला ब्लॉग म्हणजे पार्टीनंतर. तर गाईज, आता जवळपास 12 वाजलेले आहे. मी जस्ट पार्टीमधून आलो. ब्लॉग काढण्याचा प्रयत्न केला पण त्यांना नाही यायचं होतं ब्लॉगमध्ये, म्हणून नाही काढला तिथे. चला मग गाईज, आता आपला ब्लॉग इथेच एंड करूया. इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.